Raksha Bandhan अगदी जवळ आलेलं आहे आणि त्यानिमित्त मार्केटमध्ये रंगीबेरंगी राख्या आलेल्या आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या इमारतीच्या मागं राख्यांचं हे होलसेल दुकान आहे. त्या ठिकाणी आपण आलोय. चला तर मग बघूया कोणकोणत्या प्रकारच्या रंगीबेरंगी किती रुपयाच्या राख्या आहेत. या ठिकाणी अक्षरशः 3 रुपयापासून राख्यांची सुरुवात होते. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 12 राख्या तरी घ्याव्या लागतील. लहान मुलांच्या आकर्षक सेलवाल्या लाईटवाल्या राख्या सुद्धा या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर मोत्यांच्या आणि कुंदनच्या राख्या या सुद्धा प्रसिद्ध आहेत. गोंड्याच्या राख्या तर आपण पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी बांधत आलोच आहोत, पण याच राख्यांमध्ये आता दिवसेंदिवस नवीन व्हरायटी येत आहे.
बघू शकताय वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या पॅटर्नचे इथं राखी आपल्याला दिसत आहेत. हे मोतीपासून बनवलेले राखी बघू शकताय आणि हे कटपाईप वाले राखी आहेत. किती सुंदर आहेत हे बघा. हे पण मोतींचे आहेत. स्वस्तातले राखी म्हणजे आपल्याला वाटते की गोंड्याची फक्त राखी असते, असं काही नाहीये. इथं बघू शकताय तुम्ही मोत्यांची किंवा असं पाईपचे वगैरे बनवलेले सुंदर असे राखी फक्त 3 रुपयापासूनच सुरुवात आहे. हे बघा केवढे सुंदर आहेत, फक्त 3 रुपयापासून सुरुवात. हे बघा खालचे पण बघू शकताय. हे तर बघा किती सुंदर बनवलेत, केवढे कलर्स त्यात अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या किमती आहेत ह्यात पण, तुम्ही जसं घ्याल तसं. एकदम जास्त घेतला तर तुम्हाला अगदी स्वस्तात भेटून जातील. हे बघा हे तर किती सुंदर आहे बघा, एकदम शायनिंगमध्ये आहे. हे बघा जर तुम्हाला असं द स्पेलिंगवाले जर पाहिजे असतील ते पण इथं अवेलेबल आहेत. हे बघा ते पण एकदम स्वस्तात गोल्डनमध्ये. हे बघू शकताय तुम्ही, हे 10 रुपयाला एक, किती सुंदर आहेत बघा. आपल्याला बाहेर घ्यायला गेलं तर किती म्हणजे रेट एकदम जास्त असतात, पण इथं फक्त 10 रुपयाला किती सुंदर असे राखी तुम्हाला भेटतात बघू शकताय. हे तरी किती सुंदर युनिक वाटतंय बघा. हे सिंपल सोबर. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील त्यांच्यासाठी तरी राखी बघा. हे जर लाईट्सवाले आहेत, ह्याच्यात लाईट लागते. हां हे बघा लाइटिंग्सवाले राखी फक्त 40 रुपयाला, किती सुंदर आहेत बघा. लहान मुलांना असं एकदम आवडणारे असे राखी आहेत. वेगवेगळे असं पॅटर्नमध्ये पण आहेत बघा. हे सगळ्यांमध्ये लाईट लागते. हे बघा हे लाइटिंग्सवाला वॉच सारखं तुम्हाला इथं राखी भेटते. आणि हे बघा हे बँड आहे असं, ह्यात पण लाईट लागते. त्याच्यासोबत तुम्हाला किचन पण भेटून जाईल एकदम फ्रीमध्ये. हे दोन्ही फक्त 80 रुपयाला आहेत, फक्त तुम्हाला 80 रुपयाला भेटते. ह्याच्यामध्ये लाईट लागते. हे बघा हे टेडी बिअर आणि एलिफंटवाले राखी पण आहेत फक्त 60 रुपयाला. किती सुंदर आणि किती क्यूट त्यांनी बनवलेले आहेत बघा. ह्यात वेगवेगळे पण आहेत. हे बघा छोटा भीमचे पण इथे राखी आहेत. हे बघा किती सुंदर आहेत.
ह्यात आणखीन भरपूर इथं व्हेरायटी आहेत, हे बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे तर फारच सुंदर आहे. अगदी लहान मुलांना आवडेल अशी राखी आहेत सगळे. हे बघा, ह्यात तरी गाणं लागते, एकदम असं भारी, ऐकू शकताय तुम्ही. एकदम लहान मुलांना आवडेल असं एक. हे बघा, ह्या राखीमध्ये तरी गाणं लागते, एकदम असं सुंदर, लहान मुलांना आवडेल अशी राखी इथे आहे. तुम्हाला ह्या सगळ्या राख्या इथं 5 ते 10 रुपयामध्ये भेटणार आहेत. बघू शकताय तुम्ही, वेगवेगळ्या रंगात, वेगवेगळ्या मोतीच्या पॅटर्नमध्ये, ओमच्या पॅटर्नमध्ये. हे बघा किती कलरफुल इथे मोती तुम्हाला भेटते. दोरी पण वेगवेगळे आहे. हे बघा, असं ओम लिहिलेले. फक्त 8 रुपये, 8 ते 10 रुपये. कुंदनमधले खड्यांचे राख्या.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच पद्धतीनं होलसेल राख्या, त्याचबरोबर गणपतीचं डेकोरेशन, दिवाळीचे काही डेकोरेशनचे वस्तू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर bhannat info YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. या दुकानाचं नाव अमीर कटलरी असं आहे. या ठिकाणी तुम्ही राख्या होलसेल खरेदी करू शकता, कोल्हापूर महानगर बिल्डिंगच्या पाठीमागे.